नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कढीपत्त्याची चटणी बनवून दाखवणार आहे, जी आरोग्यासाठी खूप छान असते. ज्यांचे केस गळतात त्यांनी दररोजच्या आहारात नक्की ठेवावी. करायला एकदम सोपी आणि झटपट होते आणि महिनाभर टिकते अशा प्रकारची चटणी आपण आता बनवूया. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी भरून कढीपत्ता धुवून कपड्याने पुसून कोरडा करून घेतला आहे. एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे. एक वाटी पांढरे तीळ घेतले आहे. एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. तर एक तीळ मी कढईत भाजून घेते आहे. तीळ आता ब्राऊन रंगावर भाजले आहे, तर ते मी एका ताटामध्ये काढून घेते. खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त जळू द्यायचं नाही, थोडंसं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं आता छान भाजलं आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. मी भाजलेलेच घेतलेले आहे, त्यामुळे मी शेंगदाणे भाजणार नाही आहे. तुम्ही भाजलेले नसेल तर भाजून घेऊ शकता. कढईमध्ये आता कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यातला पाण्याचा अंश कमी होईपर्यंत बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा रंग बदलू नये म्हणून त्यामध्ये मी एक चमचाभर तेल घालते आहे आणि आता हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता आता मी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचा रंग पण छान हिरवा राहिला आहे. आता तो मी ताटामध्ये काढून घेते. मी दोन लसूण कांडे सोलून घेतले आहे, ते आता मी कढईत टाकून थोडंसं तेल टाकून भाजून घेते. एकदम थोडं पाच सहा टिपके तेल टाकायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. आता मी लसूण भाजून घेतला आहे, तो ताटामध्ये काढून घेऊया. शेंगदाणे पण मी यामध्येच टाकते आहे. आता हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आहे. मिक्सरचं भांडं एकदम कोरडं असलेलं घ्या. आता त्यामध्ये मी सगळं टाकून घेते आहे.
आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट, चवीपुरतं मीठ, चटणी चटपटीत व्हावी म्हणून एक चमचा आमचूर पावडर घालते आहे. हे सगळं मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची चटणी मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतली आहे. कढीपत्त्याची चटणी आता तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण कढीपत्त्याची चटणी बनवून बघा, खूप छान लागते, पौष्टिक असते, आरोग्यासाठी पण चांगली असते. अशा पद्धतीने केलेली चटणी महिनाभर टिकते. ती तुम्ही हवाबंद बरणीत भरून ठेवा, ती महिनाभर टिकते. त्याची चटणी तुम्ही भाजीबरोबर, भाकरीबरोबर तोंडी लावण्यासाठी भाजीमध्ये टाकू शकता. माझी कढीपत्त्याची चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.